तळ्यात म्हणेल वहिनी या की पुढं. हा बिचारी टेन्शन मध्ये आलो. हा ना, रेडी? गेम सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, बघा माझ्याकडे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागं दोन घर वाजवायला ना राजा, हाच पॅटर्न होता एवढा. रेडी? तळ्यात म्हटलं की मळ्यात, कळलं ना? आणि चुकलं की तळ्यात पुढे, मळ्यात मागे, खळ्यात बाहेर. हा ओके, थाळी आणि बेस दे ना. रेडी? करायची सुरुवात. बघूयात तुमच्यापैकी फायनलला कोण जाते. जिंकणाऱ्याला भरपूर सारी बक्षीस आहेत. रेडी सगळ्या? साईराम. तळ्यात आल्या सगळ्या? वा वा. मळ्यात वहिनी खाली सोडा, का दिसतंय ते? काय बाया, काही तर पाणी आहे का? पाटील वहिनी कुठं आलो असं तुम्ही? असं धरतात का? नका धरू, चांगलं नाही वाटत. रेडी? दोन घरं वाजवा ना बाळा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. ही बिचारी उडी अशी मारते, तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई. दोन्ही एकच टाका ना वहिनी, तुम्ही चांगला मेकअप चांगला झाला म्हटलं की तुम्हाला मी. रेडी? साईराम. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. करतो ना आता ह्या एक आल्यात ना,
हा, मागच गेलेले.
का जेसीबी आणायचा उचलायला मागं जायला? कळलं? आता ज्या पुढं मागं चुकून झाल्या होत्या त्या आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून मी तुम्हाला चान्स दिला. हा नाही असू द्या बिचारे, नवीन नवीन आहे. नाही असं तुम्हाला पण माफी देतो बस. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही पहिले इथं खाली जावा बरं. बिचारीने गजरा एक डुप्लिकेट लावला, त्याला आउट झाल्या दोन वेळा. सारखं वहिनी. अ गजरावाले वहिनी, अ एक मिनिट या ना. काय नाही टाटा म्हणायचे तुम्हाला, तसं नाही बिचारीची काळजी वाटते, पावसा पाण्याचे दिवस आहे. वहिनी सावका जावा बर का. हा नीट लक्ष द्या आता. रेडी? साईराम. तळ्यात, बरोबर. आता मी ज्यांच्या बाजूला आहे का त्यांच्यावर फक्त नीट लक्ष द्या. रेडी? तळ्यात. वहिनी ह्यांच्या हाताला धरून घेऊन जावा खाली. आम्ही दोघी बहिणी बहिणी जाऊ दे घरी. हा तुम्ही पण गेले का? बरं हा इकडे इकडे इकडे. काय झालं?
काय
मग या दोन्ही घालू इकडे या. असं देव बिचारीने सातशेची पैठणी सात हजारावर नेली आहे का नाही? रेडी वहिनी? तुमचं कधी झालं म्हटले?
चौथं झालं.
बरं बरं बरं. तुमचं?
पाचवं पूर्ण झाले.
वा वा वा, चांगलं आहे चांगलं आहे. काय प्रगती?
आहे. एक मुलगा, एक मुलगी.
ही प्रगती आहे.
देवा बहिणी कुठं आला हो तुम्ही? ह्यांना हो निवेदक मॅडम हसा की जरा, तुमचं बी पेमेंट माझं पेमेंट चालू झालेलं आहे मग टेन्शन नका घेऊ तुम्ही, टेन्शन व्हायची जरा लागली. ह्यांना मी विचारलं काय प्रगती पाच वर्षात, म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी आहे. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक काय काय वा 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 त्यांच्या पोटावर पाय देतो का अभिनंदन म्हणून असं करू.
अभिनंदन.
आता लक्ष द्या, ह्या दोघींना मी घालवतो. रेडी? मळ्यात जावा कडे कडे काय आता तुम्ही तुम्ही
आहे की
बरं उली उली या वहिनी सगळ्या पलीकडे चांगली प्रगती बरं का तुमची. रेडी? एखादा गुंठ घेऊ का? जागा नाही इथं, इथं मीच तीस बाय चाळीस मध्ये भावायला लागलोय. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात दोन्ही एकदा टाकाना चांगलं नाही वाटत. तळ्यात आता नव्हता टाकायचा गेल्या. येस वहिनी तुमचं कधी लग्न झालं?
सहा महिने झाले.
लय ताजं ताजं आहे तुमचं पण, है ना? कसं arrange marriage?
Arrange marriage, love मॅरेजला परमिशन आहे.
नाही परवानगी. बरं बरं. वहिनी तुमचं कसं झालं? Arrange marriage? Arrange marriage. Love marriage कोणाचं झालंय? मला डाऊट यायला लागला, तुमचं झालंय का? बरं असू द्या. या चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात देऊवरनं असंच कडकडनं जावं आहे का नाही? या या. तुमची ओळख आहे दोघींची?
क्लासमेट आहे.
वा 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 वा.
माझ्याच बाजूला येत आहे का?
मग आता कुठं राहावं? सॉरी सॉरी हा बिचारी म्हणायला लागली. हा आजच्या ठळक बातम्या संपवायच्या का? लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात मळ्यात हा रेडी? मळ्यात सुधारले बरं का, सगळे जणी सुधारले. आता ह्यांचं काय डबा वाटप चालू झालं काय? वहिनी कुठं निघाला? नागपंचमी उद्या आहे. त्यांना वाटलं असेल आजच वाळवळ दूध घालून यावं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात नाही एक आई काळूबाईच्या नावानं.
काय मला
बरं बरं रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
सर असं असतं का?
हे काय असं असतं तसंच खाली जायचं असतं. वा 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 बिचारी टेन्शन मध्ये आली. ये इकडे. तुम्ही कुठं राहता?
सावरगाव.
सावरगाव. बाकीचे अमेरिकेहून आलेत ना सगळे सावरगाव मधले. रेडी? या इकडे शिट्टी मारते समोर. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जाऊ द्या.
वा वा वा. मग तर टीव्ही फ्रीज वाटून मोकळा व्हावं लागतं काय की. हा, तुमचं कधी लग्न झालं?
सहा महिन्यांपूर्वी
सहा महिन्यांपूर्वी. कुठं राहता?
इथंच राहते गावात.
गावात राहता. आणि सर कुठं राहतात?
इथंच असत.
अच्छा, मिळून राहता.
हा मिळून.
तसं नाही हो, एखाद्याच्या कामाला असतात. आता दोघींचा कार्यक्रम वाजला. रेडी? इकडे बघा. रेडी? मळ्यात तळ्यात. बिचारी असे बघायला दोन भूत बघितलं. चलो रेडी? तळ्यात. सांगितलं होतं की वहिनी, याचा लय मोठा अभ्यास आहे माझा. तुमची मैत्रीण गेली ना, मग तुम्हाला तुम्हाला ठेवलं तर तुम्ही पण त्यांच्या मागे मागे जायचे. घालवायचे, नीट लक्ष द्या, आपल्या गावातले नाही ते. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी अ गुलाबी ड्रेसवाल्या ठळक बातम्या. हा रेडी? तळ्यात.
झालं काय? काय?
तुम्ही आऊट झाले की
नाही.
म्हणलेलं का? बरं बरं बरं. तुम्हाला दहावीला किती मार्क होती हो?
शहात्तर.
खरं सांगा बरं. शहात्तर.
मार्क सांग बघ.
बरं बरं बरं. आणि करायची सुरुवात?
ते मळ्यात ना?
हे तळ्यात इकडे बघू वहिनी, इकडे बघून त्यांना आउट करायचे. तळ्यात तळ्यात नाही की सुधारल्या. रेडी? मळ्यात.
तळ्यात नाही मळ्यात ना?
वहिनी ए, एक बोर्ड आणलं माझ्या गळ्यात बांधू. पुढच्या बाजूच गेल्यानंतर तुम्ही मग बोर्ड बघितला जैन मंदिराकडे रस्ता, तसं माझ्या गळ्यात बांधू. तळ्यात जाण्यासाठी पुढील रस्ता भारीच आहे ते. रेडी? मळ्यात. हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. सुधारल्या. रेडी? मळ्यात तळ्यात. मस्त उड्या मारा. मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा कबड्डी कबड्डी कबड्डी. अवघड आहे रे परमेश्वरा. रेडी? मळ्यात. पत्र्यावर उभा करायला पाहिजे तुम्हाला, मगच गेले असत्या. हा रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजू द्यात.
पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी, कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, राजा जी तुमसे दिल लगाने की सजा है। पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी, कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, राजा की राजा की हाँ।